आज महाराष्ट्राला मला गोड न्यूज द्यायची आहे. अनेक जण मला विचारतात आणि आपसातही विचारतात की मराठा आरक्षणाचं काय होणार, मराठा आरक्षण मिळणार की नाही. मी आज आपल्या माध्यमातून सांगतोय की मराठा आरक्षण मिळणार आणि ओबीसीलाही धक्का लागणार नाही. सत्तावीस टक्केला धक्का न लागता आपण दहा टक्के आरक्षण मराठा, कुणबी, पाटीदार आणि इतर गट करून आपण देऊ शकतो. असा फॉर्म्युला, असं संविधानिक आरक्षण मिळेल जे टिकाऊ असेल, जे जरांगे पाटलाला हवं आहे तेच आरक्षण आपल्याला मिळणार आहे. अनेक दिवस मी सांगत होतो की माझ्याकडे फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला मी सांगतोय आपल्याला की पन्नास टक्केच्या वर सत्तावन्न टक्केपर्यंत आपण आरक्षण देऊ शकतो. त्यामुळे सत्तावीस टक्के सोडून दहा टक्के आरक्षण आपण मराठा समाजाला देऊ शकतो. ही गोड बातमी, ही आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी, जरांगे पाटलांसाठी, मराठा समाजासाठी आणि ओबीसीसाठी सुद्धा. कारण याच्यामध्ये ओबीसी, भटके विमुक्त यांचंही आरक्षण वाढणार आहे अर्धा अर्धा पर्सेंट आणि बारा बलुतेदारांना सुद्धा तीन पर्सेंट आरक्षण आपण त्याच्यात अकोमोडेट करणार आहोत. असा हा फॉर्म्युला आहे. त्यामुळे मला वाटते की अनेकाच्या मनामध्ये, म्हणजे हजारो लोक मला विचारतात रोज, राठोड साहेब आरक्षणाचं काय होणार आहे, तुमचा फॉर्म्युला काय आहे? हाच माझा फॉर्म्युला आहे की आपण सत्तावन्न टक्के आरक्षण, एकूण आरक्षण जे वीस टक्के एस सी एस टीला सोडून सदतीस टक्के आरक्षण आपण देऊ शकतो ओबीसीला. त्यामुळे मराठा, कुणबी, लेवा पाटील, पाटीदार आणि तत्सम एखादी जात त्याच्यात येऊ शकते, अशा प्रकारचा हा फॉर्म्युला आहे. धन्यवाद. मला वाटत नाही संघ संघ जर संघाने जर विरोध केला तर रोहिणी आयोग या देशामध्ये लागूच होणार नाही. माननीय पंतप्रधान साहेबांनी रोहिणी आयोग जो दोन हजार सतरामध्ये या ठिकाणी आणला होता. त्याचं रिकमेंडेशन आलेलं आहे ऑलरेडी आणि ते रिकमेंडेशन आल्यानंतर त्याच्या शिफारशी जर लागू करायचं असेल तर जनगणना झाल्याशिवाय काहीच होणार नाही. आणि मी जे सांगितलं सत्तावन्न टक्के आरक्षण, हे जनगणना झाल्यानंतर आणखी वाढणार आहे. त्यामुळे रोहिणी आयोग लागू करावं लागणार आहे, जनगणना करावी लागणार आहे. संघाची भूमिका अशी असूच शकत नाही. आणि असं जर असेल, संघ आणि भाजप परिवार यांची आत्महत्या आहे.